मी अरुण घोडके, शिवचिंतन. किल्ल्याच्या संरक्षणाकरिता किल्ल्याच्या पायथ्याजवळचा प्रदेश, त्याची व्यवस्था उत्तम ठेवावी लागत असे. किल्ल्याच्या तटाखाली प्रत्येक माचीवर मेटे असत. त्याचे संरक्षण मेटकरी करत असत. त्यांना आपल्या चौक्यावरती हजर राहून जवळपास शत्रूच्या हालचाली होत असल्यास त्यावर त्याच्यावरती नजर ठेवावी लागत असे. किल्ल्याच्या पायथ्याशी प्रत्येक नाक्यावरती इतर लोक यांच्या चौक्या असत. त्यांना हर प्रकारची बातमी मिळवून ती गडावरील हवालदारास कळवायला लागत असे. किल्ल्यावरील अधिकाऱ्यांच्या शिस्तीबद्दल सभासद बखरीमध्ये महत्त्वाची माहिती मिळते ती अशी: लोकात बंदुका, इटेकरी, तिरंदाज व आडहत्यारी असे लोक मर्दाने चौकशीने राजे यांनी नरगुजर करून, नरगुजर म्हणजे पाहणी करून एक एक माणूस पाहून ठेवावे. गडावरील लोक हवालदार व सरनोबत मराठी जातिवंत ठेवावेत. इतर लोक ओळखीचे ठेवावेत. कारखानीस प्रभू असे एकास एक प्रतिमेळ ठेवावे. एक हवालदाराच्या हाती किल्ला नाही. हरेक फतवादा झाल्यास किल्ला कोणाच्या देवेना या रीतीने बंदोबस्तीने गडाचे मामले केले व नवीन पद्धती घातली गेली. पंत अमात्याच्या राजनीतीमध्ये पुढील महत्त्वाची माहिती यासंबंधी आली. किल्ल्याला जीव तो किल्ल्याचा हवालदार, तसाच सरनोबत म्हणजे निष्पृह असे लोक असावेत. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.